नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. नवीन वेतन आयोगामध्ये काही विशेष बदल दिसून येणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना सेवाविषयक तसेच आर्थिक अतिरिक्त लाभ प्राप्त होणार आहे. सेवाविषयक रजा. नुकतीच मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी विशेष रजेची संकल्पना मांडली आहे. ती म्हणजे कर्मचाऱ्यांना आपल्या आई वडिलांची काळजी घेण्यासाठी विशेष रजेची तरतूद केली आहे. सदरची रजा ही पगारी रजा असणार आहे. याबाबत नवीन वेतन आयोगामध्ये स्पष्ट नियमावली जारी केली आहे. पगारवाढ. नवीन वेतन आयोग म्हटले तर पगारामध्ये मोठी वाढ होणार हे निश्चित आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये किमान दोन पट फिटमेंट फॅक्टर वाढप्रमाणे पगारात आठ ते पस्तीस हजारापर्यंतची वाढ अपेक्षित आहे. नवीन वेतन आयोगात बाजार मूल्यांची सांगड. नवीन वेतन आयोगामध्ये बाजार मूल्यांची सांगड घालण्यास कर्मचारी युनियनमार्फत निवेदन दिले गेले आहे. जसे की वाहन भत्ता, घरभाडे इत्यादी हे भत्ते मूळ वेतनावर आधारित न देता बाजार मूल्यावर आधारित देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. ज्यामुळे कमी वेतन श्रेणी असणाऱ्यांना महागाईचा सामना करता येणार आहे. अतिरिक्त जादा काम. सरकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कामाचा मोबदला देण्याची तरतूद नाही, परंतु सरकार अनेक आस्थापनामध्ये अतिरिक्त कामाचा बोजा अनेक कर्मचाऱ्यांवर दिला जातो. अतिरिक्त कामकाजकरिता अतिरिक्त वेतनाची तरतूद आहे, परंतु ओव्हरटाईम काम करिता तरतूद नसल्याने आता नवीन वेतन आयोगामध्ये जादा कामासाठी आर्थिक तरतुदीची मागणी कर्मचारी युनियनमार्फत करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.